Audio Jungle.
जन्म असा लाभावा, देह चंदनाचा मिळावा. बाई, तुझा सहवास संपला तरी तुझा सुगंध मात्र अजूनही आमच्यात दरवळत आहे. स्वर्गीय कमलबाई बाबूराव गुंजाळ यांचे प्रथम पुण्यस्मरण स्वामीकृपा मंगल कार्यालयात आज संपन्न करण्यात आले. त्यांचे जावई राजेंद्र गटकळ यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या परिवारातील सदस्य म्हणजे मुलगा अनिल, अमर, संजय, अतुल व पुतणे मारुती शेठ, संतोष, मुलगी आरती यांनी दीपप्रज्वलन करून आपल्या मातोश्रीला अखेरची श्रद्धांजली समर्पित करून नतमस्तकही झाले. हरिभक्तपरायण सुरेखाताई शिंदे यांची कीर्तनरूपी सेवा समर्पित झाली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. कीर्तनानंतर मान्यवरांनी श्रद्धांजली समर्पित करून उपस्थित नातेवाईकांचे व उपस्थित नागरिकांचे ऋणनिर्देश ॲडव्होकेट अतुल गुंजाळ यांनी व्यक्त केले. पसायदानाने स्वर्गीय कमलबाई बाबुराव गुंजाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी भोजनही केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
ते म्हणत होते धर्म जागो निवृत्तीचा, बरं का. ते म्हणत होते धर्म जागो निवृत्तीचा. नामस्मरण करताना निवृत्तीचा धर्म मागे जागला पाहिजे. अर्थ दोन आहे त्याच्यामध्ये. निवृत्तीचा धर्म असावा. आपण निवृत्त कसं व्हावं त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला कर्म चांगली केली पाहिजे तर निवृत्त होता येतं, नाही तर होता येणार. मला काल दादा होते, लेंडे दादा होते, सोनवणे दादा होते, पिंपळवंडीमध्ये कीर्तन होतं. तिथं सांगितलं मुंबईमध्ये फार गर्दी आणि मला प्रश्न विचारला होता की ताई जर
जे फळांची रंगणी सांडो तया सकळ वाट भूता परस्परे पडो मैत्रयांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो तो देवांची तो हो प्राणियात वर्षी सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया उभा चला कल्पतरूचे आरो चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे जलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भरितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय होवावे. येत म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाहो येणे वरे ज्ञानदेव सुखिया हे देव ज्ञानदेव सुखिया, हे देव ज्ञानदेव सुखिया. हरि ओम शांती शांती शांती.